दशक सोळावा, समास दुसरा, सूर्यस्तवन. श्रीराम. धन्य धन्य हा सूर्यवंश, सकळ वंशामध्ये विशेष, मार्तंड मंडळाचा प्रकाश फाकला भूमंडळी श्रीराम. सोमा अंगी आहे लांछन, पक्षा एका होय क्षीण, रवी किरण फाकता आपण कळाहीन होय श्रीराम. या कारणे सूर्यापुढे दुसरी साम्यता न घडे, जयाच्या प्रकाशे उजेडे प्राणीमात्रासी श्रीराम. नाना धर्म नाना कर्मे, उत्तमे मध्यमे अधमे, सुगमे दुर्गमे नित्यनेमे सृष्टीमध्ये चालती श्रीराम. वेदशास्त्रे आणि पुराणे, मंत्रयंत्र नाना साधने, संध्या स्नान पूजा विधाने सूर्ये विण बापुडी श्रीराम. नाना योग नाना मते, पाहो जाता असंख्याते, जाती आपुल्याला पंथे सूर्योदय झालिया श्रीराम. प्रपंचिक अथवा परमार्थिक कार्य करणे कोणी एक, दिवसे वीण निरार्थक सार्थक नव्हे श्रीराम. सूर्याचे अधिष्ठान डोळे, डोळे नसता सर्व आंधळे, या कारणे काहीच न चले सूर्ये विण श्रीराम. म्हणाल अंध कवित्वे करीती, तरी हेही सूर्याचीच गती, थंड झालिया आपुली मती, मग मती प्रकाश कैचा श्रीराम. उष्ण प्रकाश तो सूर्याचा, शीत प्रकाश तो चंद्राचा, उष्णत्व नसता देहाचा घात होय श्रीराम. या कारणे सूर्य विण सहसा न चले कारण, श्रोते तुम्ही विचक्षण शोधून पहा श्रीराम. हरिहरांच्या अवतार मूर्ती, शिवशक्तीच्या अनंत व्यक्ती, यापूर्वी होता गभस्ती, आताही आहे श्रीराम. जितुके संसारासी आले, तितुके सूर्याखाले वर्तले, अंती देहे त्यागून गेले प्रभाकरा देखता श्रीराम. चंद्र ऐलीकडे झाला, क्षीरसागरी मथून काढिला, चौदा रत्नांमध्ये आला बंधू लक्ष्मीचा श्रीराम. विश्वचक्षु हा भास्कर, ऐसे जाणती लहान थोर, या कारणे दिवाकर श्रेष्ठाहून श्रेष्ठ श्रीराम. अपार नभमार्ग क्रमणे, ऐसेची प्रत्यही येणे जाणे, या लोकोपकार कारणे आज्ञा समर्थाची श्रीराम. दिवस नसता अंधकार, सर्वासी न कळे सारासार, दिवसे वीण तस्कर का दिवाभीत पक्षी श्रीराम. सूर्यापुढे आणिक दुसरे कोण आणावे सामोरे, तेजोरासी निर्धारे उपमेरहित श्रीराम. ऐसा हा सविता सकळांचा, पूर्वज होय रघुनाथाचा, अगाध महिमा मानवी वाचा, काये म्हणून वर्णावी श्रीराम. रघुनाथ वंश पूर्वापर, एकाहुनी एक थोर, मज मती मंदास हा विचार, काये कळे श्रीराम. रघुनाथाचा समुदाव, तेथे गुंतला अंतर्भाव, म्हणून वर्णिता महत्व वाग दुर्बळ मी श्रीराम. सकळ दोषाचा परिहार करिता सूर्यास नमस्कार, स्फूर्ती वाढे निरंतर सूर्यदर्शन घेता श्रीराम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे सूर्यस्तवन नाम समास दुसरा समाप्त.
दशक सोळावा, समास दुसरा, सूर्यस्तवन. श्रीराम. श्री समर्थ म्हणतात की जगात अनेक वंश आहेत, पण त्या सर्वांमध्ये सूर्यवंश हा विशेष असल्याने तो खरोखरच धन्य धन्य आहे. सर्व पृथ्वीतलावर सूर्यमंडळाचा प्रकाश पसरलेला आहे. चंद्रबिंबावर कलंक असतो, शिवाय तो एका पंधरवड्यात क्षीण होत जातो. सूर्याच्या किरणांचा प्रकाश सर्वत्र फाकला की तो कळाहीन निस्तेज होतो. म्हणून ज्याच्या प्रकाशामुळे सर्व प्राणीमात्रांना उजेड प्राप्त होतो त्या सूर्याची बरोबरी दुसरा कोणीही करू शकत नाही. उत्तम, मध्यम, अधम तसेच सुगम आणि दुर्गम असे नाना धर्म, नाना कर्मे सूर्यामुळेच या सृष्टीमध्ये नित्यनेमाने चालू असतात. वेद, शास्त्रे, पुराणे, नाना मंत्र, नाना यंत्रे, नाना साधना तसेच स्नान, संध्या, पूजाविधी सर्व सूर्यावरच अवलंबून असतात. सूर्याशिवाय ती बापुडी चालूच शकत नाही. नाना योग नाना मते पाहू गेल्यास ती असंख्य आहेत, पण सूर्योदय झाल्यावरच सर्व कार्यान्वित होतात. प्रापंचिक असो अथवा पारमार्थिक असो, कुठल्याही प्रकारचे कार्य करायचे असले तरी ते दिवसाच करावे लागते, तरच ते उत्तम प्रकारे सिद्धीस जाते, अन्यथा ते निरर्थक ठरते. सूर्याचे अधिष्ठान प्रत्येक प्राणीमात्राच्या डोळ्यात असते. डोळे नसतील तर सर्व आंधळेच म्हणावे लागतील. म्हणून सूर्याशिवाय काहीच चालत नाही. तुम्ही एखाद्या वेळी असे म्हणाल की अंध व्यक्तीसुद्धा कवित्व करू शकतात, पण हे सुद्धा सूर्यामुळेच घडते. आपली बुद्धी जर गारठली तर बुद्धीचा प्रकाश कसा पडेल? सूर्याचा प्रकाश उष्ण असतो, चंद्राचा प्रकाश शीत थंड असतो. देहाच्या ठिकाणी उष्णता नसेल तर देह टिकू शकणार नाही, त्याचा नाश होईल. म्हणून सूर्याशिवाय सहसा काहीच कार्य होत नाही. श्रोते हो, तुम्ही चतुर आहात तरी विचार करून पहा. हरिहरांच्या अवतारमूर्ती तसेच शिवशक्तीयुक्त अनंत व्यक्ती यांची उत्पत्ती होण्यापूर्वीही सूर्य होता आणि आताही तो आहेच. जितके प्राणी या संसारात जन्मास येतात ते सर्व सूर्यामुळे व सूर्यप्रकाशात वावरतात आणि अंती देहत्यागही सूर्यादेखतच करतात. चंद्राची उत्पत्ती अलीकडील आहे. क्षीरसागराचे मंथन करून जी चौदा रत्ने प्रगट झाली त्यात हा लक्ष्मीचा भाऊ प्रगट झाला. भास्कर हा सर्व जगाचा नेत्र आहे हे सर्व लोक जाणतात. म्हणूनच सूर्य हा श्रेष्ठाहूनही श्रेष्ठ आहे. सूर्य रोज अपार अशा आकाशमार्गाने मार्गक्रमण करतो. रोजच्या रोज त्याचे असे येणे जाणे चालू असते. या लोकोपकाराविषयी त्यास भगवंताची आज्ञा झालेली आहे. दिवस उगवला नाही तर सर्वत्र अंधार पसरेल, मग लोकांना सारासार कळणार नाही. दिवस नसेल तर चोर आणि घुबड यांना बरे वाटते. सूर्यापुढे त्याची बरोबरी करील असे दुसरे कोण आणावे? सूर्यच खरोखर तेजोराशीच असल्याने त्याला कोणाची उपमाच देता येत नाही. असा हा सूर्य सगळ्यांचाच आहे आणि रघुनाथाचा तर तो पूर्वजच आहे. त्याचा अगाध महिमा मानवी वाचेने कसा वर्णन करता येईल? सूर्यवंश, रघुनाथाचा वंश हा खूप पुरातन असून त्यात एकाहून एक थोर पुरुष होऊन गेले आहेत. रामदास म्हणतात की मी तर मतिमंद आहे, त्यांची थोरवी मला कशी कळेल?
ज्या ठिकाणी रघुनाथाच्या भक्तांचा समुदाय असतो तेथे माझे अंतरंग गुंतलेले असते, म्हणून त्यांचे महत्त्व मला मुखदुर्बलाला कसे वर्णन करता येईल. सूर्यास नमस्कार केल्याने सर्व दोषांचा परिहार होतो आणि सूर्यदर्शन घेतल्याने निरंतर स्फूर्ती वाढते. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे सूर्यस्तवन नाम समास दुसरा समाप्त.